नमस्कार मी मनीषा जयप्रकाश आपण न्यूज पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी राज्याच्या सामाजिक न्यायाच्या आणि विमुक्तांच्या आयुष्यातील हा काळा दिवस असल्याचं ओबीसी जनमोर्चा अध्यक्ष प्रकाश अण्णा शेंडगे यांनी आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून वक्तव्य केलं मराठा समाजाला कुणबी दाखले देऊन उघडपणे हे षडयंत्र केलं गेले हे उघडपणे आज सांगितलं देखील लाख कुणबी दाखले सापडले आहेत हे राज्य सरकारनं सांगितले राज्य सरकार, सरकार मराठा समाजाच्या दडपणाखाली आले फक्त दाखले रक्तदाते संबंधातील आधी कायदा होता आता त्यात बदल केलाय त्यामुळे ओबीसी एस सी एस टी या सर्व समाजाला लागू होईल असा आहे याचा आम्ही निषेध करू शपथपत्रवर दाखले प्राप्त होत असतील तर चुकीचं आहे राज्यातील तीन कोटी ओबीसी बांधव या मसुद्याला हरकती घेऊ आम्हाला माहीत आहे आता सरकार आमचं ऐकणार नाही ही घटना आजचा काळा दिवस आहे ओबीसी भटके विमुक्त आणि दलित संघटनेला विरोध करेल अशी ग्वाही प्रकाश शेंडगे यांनी दिली पुढं बोलताना ते म्हणाले मराठा समाजाला खुश करण्यासाठी केलेलं काम आहे ईडब्ल्यू हक्काचं आरक्षण हक्काचं आहे त्यामुळे जो कुणबी दाखला घेईल तो यापासून वंचित होईल मराठा समाजाचा आज फायदा झाला आहे का नुकसान झाला याचा विचार त्यांनी केला पाहिजे ओबीसी आता बघत बसणार नाहीत सरकारनं आम्हाला आश्वासन दिलं होतं की ओबीसी आरक्षणाला धक्का लावणार नाही शिंदे फडणवीस अजित पवार उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी आता आपली भूमिका जाहीर करावी आमच्या पाठीत खंजीर खुपसलेला खुपस आहे देवेंद्र फडणवीस यांनी तर म्हटलं होतं ओबीसीचा डीएनए आहे मग आता तुमचा डीएनए खवळत का नाही ओबीसी मध्ये किती येणार आहे हे सांगा शंभर टक्के मराठा समाज ओबीसी मध्ये जाणार आहे कुणबी दाखले देऊन आता या सरकारने खुर्चीवर अधिकार नाही या सोमवार मंगळवार दिवशी राज्यपाल यांना भेटणार आहोत त्यानंतर या आदेशाची होळी करणार आहोत ज्या सत्तेच्या माध्यमातून हे सगळं लुटलं आहे त्यामुळे केसांना आमचा गळा कापला असल्याचा घणाघात प्रकाश शेंडगे यांनी बोलून दाखवला पुढे बोलताना म्हणाले गणगोत हा शब्द खूप मोठा आहे नुसत्या शपथपत्रावर जात बदलून चालत नाही आम्ही यापुढे राजकीय लढाई करू मराठा समाज गरीब आहे मग हेलिकॉप्टर एवढे वाहन जेसीबी कुठून आले याचं उत्तर त्यांनी द्यावं आमचे उमेदवार ओबीसी समाजाचे झेडपी असो किंवा इतर ठिकाणी उभा करू ही लढाई तेवढी सोपी राहिलेली नाही आम्ही सुद्धा ओबीसी पर्याय देऊ पाहत आहोत असा इशारा ओबीसी जनमोर्चा अध्यक्ष प्रकाशांना शेंडगे यांनी दिला मुंबई इथं पत्रकार परिषद त्यांनी घेऊन या परि पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपली भूमिका त्यांनी स्पष्ट केली आहे ठीक आहे फायनल नोटिफिकेशन नाही आहे आणि फायनल नोटिफिकेशन येण्यासाठी ह्या सगळ्या सोळा पर्यंत त्यांना वाट पाहावी लागणार आहे आणि सोळा पण आम्ही कोट्यावधी ओबीसी जे आहे ओबीसी बांधवांच्या हरकती जे आहेत ज्या ठिकाणी कुठल्या येतील अंजबानच्या येतील माळ्यांच्या साळ्यांच्या अगदीच्या सगळ्यांच्या येणार आहे त्या कोट्यावधी हरकतीचं सरकार कसं काय करणार आहे आणि जरसुद्धा ह्या हरकतीचा विचार न करता अमाना अमाना या सरकारने ते केलं तर मग त्याला आम्हाला न्यायालयात आम्हाला लढा द्यावंच लागेल न्यायालयात आम्हाला हरकत घ्यावीच लागेल आणि फक्त आम्हीच नाही कारण ह्या ह्या अध्यादेश जो आहे मसुदा जो आहे हे नोटिफिकेशन निघणाऱ्या सोळा तारखेला त्याला ते त्याचा परिणाम जो आहे तो शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबच्या लोकांना सुद्धा त्याचा फटका बसणार आहे म्हणून ते सुद्धा जे आहेत ते सुद्धा ऑब्जेक्शन या ठिकाणी येणार आहेत त्यामुळे किमान सात ते आठ कोटी जे आहेत या ठिकाणी हरकती सूचना महाराष्ट्रासनाकडे आल्याशिवाय राहणार नाहीत आणि एकंदरीत आता जर चॅलेंज करता आला तर आता सुद्धा करू आणि जर मसुदा निघाल्यानंतर असेल म्हणजे नोटिफिकेशन निघाल्यानंतर करायचं असेल तर नोटिफिकेशन निघाल्यानंतर सुद्धा करू पण कुठल्याही परिस्थिती आहेत आम्ही या व्यवस्थेत या त्यांचा मसुदा असेल किंवा नोटीफीज असेल त्याला आम्ही न्यायालयात आव्हान देणार आणि कुठल्या परिस्थितीत न्यायालयामध्ये मुळीच टिकणार नाही अशी आमची धारणा नाही त्यांनी सगळे सगळे हा शब्द आहेत तो केलाच आहे त्याच्यापेक्षा आणखी एक शब्द तो घडबोध केलेला आहे शब्द आणखी मोठा आहे आता कुठे शिल्लक ठेवले नाही म्हणजे टक्के समाज जो समाज जो आहे तो याच्यामध्ये कसा येईल तो पूर्वी दाखले द्यायचे आणि त्यांना मागासवर्गीय नसताना सुद्धा बॅक टू एंट्री करून अशा प्रकारे दुसऱ्या शपथपत्रावरती जात बदलून हा मागासवर्गीय आरक्षण आरक्षण जे आहे ते हिसकवण्याचा निंदनीय प्रकार जो आहे तो या महाराष्ट्रात घडलेला आहे आणि त्याचा आम्ही कुठल्याही प्रश्न लढा कोर्टात सुद्धा करणार आहे रस्त्यावरची लढाई करू

शकणार मराठा समाज हा गरीब आहे असं सांगतात गरीब मराठ्यांचं आंदोलन झालं दहा लाख गाड्या हजार कोटी ते पेट्रोल दोन दोनशे जेसीबी बी म्हणून प्रवास हे सगळं जे आहे दहा लाख लोकांचे जेवणाची सोय हे सगळं जे आहे हे सगळं जे आहे हा धनगा समाज आपल्याशिवाय एवढं मोठं आंदोलन होऊ शकत नाही आणि त्यामुळं आमचं आंदोलन जे आहे ते भलं एवढं मोठं होणार नाही आहे मी हे म्हणत नाही की तेवढं तेवढंच आमचं पण त्याच्यामध्ये उग्रता आणि तीव्रता जी आहे ती आमच्या समाज बांधव जी आहे ती जास्तीत जास्त आहे आणि कुठल्याही वर्षी जे आहे हे आमचं आरक्षण जे आहे हे आमचं आरक्षण वाचवल्याशिवाय आम्ही आता स्वस्थ बसणार नाही मराठा समाजाला हे जे जा आरक्षण मिळालेलं जे आहे अजून अजूनसुद्धा विचार करावा त्याच्यामध्ये त्यांचा फायदा आहे का नुकसान आहे कारण वरचं चाळीस टक्के जे आहे ते आता त्यांनी कुणासाठी ठेवलेलं आहे हे सुद्धा त्यांनी विचार केला गेला पाहिजे आणि ह्या फक्त ओबीसीत घुसून त्यांना असं वाटतंय की ओबीसीत आम्ही राजकीय आरक्षणात आम्ही इस्कॉन घेतलेला आहे पण तसं आता मुळीच होणार नाही कारण ना आता आम्ही राजकीय विषयात सुद्धा आम्ही जागृत जाधव झालेलो आहोत आमचे उमेदवार जे आहे ओबीसीचे त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये भले जिल्हा परिषद असतील किंवा पंचायत समिती असतील हे सगळे उमेदवार जे आहेत नगरसेवक असतील ते ओबीसीचे असतील आणि ओबीसी जे आहे साठ टक्के महाराष्ट्रामध्ये आहे त्यामुळं हा ही लोकशाहीची लढाई आहे आणि त्यामुळं मतांची जर आपण बेरीज केली तर ओबीसी सगळ्यापेक्षा जास्त आहे आणि म्हणून ओबीसी सोबत दलित आणि मुस्लिम जर सोबत आले घेण्याचा प्रयत्न करणार आहोत हे जर एकत्र आले तर महाराष्ट्रामध्ये जवळपास पंच्याहत्तर ते ऐंशी टक्क्यांपर्यंत आम्ही जाऊ आणि त्यामुळे ही लढाई जी आहे ही लढाई एवढी सोपी जी आहे ती आता इतर इतरांची लढाई राहिली आमच्यासाठी ही लढाई आणखी सोपी होत चाललेली आहे म्हणून ही लढाई जी आहे ही लढाई आम्हाला लढावीच लागेल आहे त्यासाठी एखादा पक्ष जो आहे तो आम्हाला काढावाच लागेल आहे आणि त्याशिवाय आमच्याकडे आता पर्याय नाही सुद्धा ओबीसीनं आता पर्याय जो आहे तो आम्ही देण्याचा आम्ही ठरवलेला आहे ते पहा भुजबळ साहेब हे एकटे या कॅबिनेटमध्ये लढत आहेत इतका त्यांच्यावरती म्हणजे धरांगेने त्यांच्यावरती इतक्या खर्चालेवरती टीका केली आणि त्यावेळी त्यांच्या पक्षातलं एकही आमदार किंवा एकही नेता हा त्यांच्यामधून आला नाही त्यांच्याबद्दल बोलायचा तयार नाही त्यांचे पक्षाचे सगळे नेते हे सुद्धा गप मुखून बसले आम्ही सगळं ओबीसी आम्ही त्यांच्या पाठिंबा आम्ही ठामपणे उभा राहतो आणि त्यामुळं त्यांना अजून त्यांना त्या सरकारमध्ये राहुल लढण्याची शक्ती जी आहे त्यामुळं त्यांना मिळाली म्हणून आमची त्यांना विनंती आहे आमची त्यांच्याकडं मागणी आहे की त्यांनी कुठल्याही अशा कुणाही गुन्हा कुणीही मागणी केलेला राजनामा राजीनामा द्या कोणीच राजीनामा जो आहे तो द्यायचा नाही त्यांचा लढा जो आहे तो या कॅबिनेटमध्ये किंवा सरकारमध्ये राहूनच त्यांनी तो लढा जो आहे तो आमचा लढा जो तरी लढावा आणि आता लढतच आहे पण आणखीन दिवस लढावं यासाठी आम्ही त्यांची भेट घेणार आहोत आणि त्यांनासुद्धा आम्ही या लढ्यासाठी त्यांचं मार्गदर्शन जे आहे ते सुद्धा आम्ही त्यांच्याकडून घेणार आहोत तुम्ही म्हणते राजकीय पक्ष आम्ही सुरू करू कोण नेतृत्व करणार मग या संपूर्ण साडेतीनशे जाती आहेत एवढी मोठ्या प्रमाणावर लोक आहेत तुम्ही म्हणते साठ टक्के लोकसंख्या आहे कोण नेतृत्व करणार या नवीन ओबीसीच्या पक्षाचं मग असं आहे ओबीसी हा अनेक जात जातींचा समूह आहे वेगवेगळ्या जमाती आहे म्हणजे तिली साळी माळी कुट्टी कुमार धनगर वडा अशा सगळ्या जातींचे समूह आहे आता या ठिकाणी आपण पाहताय की मी सुद्धा एक प्रमुख जात आहे धनगर समाज नेता आहे हे आमचे कोकणातले कुणबी समाज, समाज, जी समाज नेते आहेत जे आगरी समाजाचे नेते आहेत ते कुणबी समाजाचे नेते आहेत अशा वेगवेगळ्या जातींचे समूहाचे नेते म्हणून हे त्या सगळ्या नेत्यांची जे आहे नेत्यांची म्हणून आम्ही ओबीसी जनमोर्चा जो आहे अशा प्रकारे जनमोर्चा संघटना काढलेली आहे त्यामुळं हे नेतृत्व जे आमचं सामूहिक नेतृत्व असणार आहे आणि हे नेतृत्व जे आहे या ओबीसीना पर्याय जो आहे तो दिल्याशिवाय आम्ही राहणार